Kala Darpan News.
शिवप्रतिष्ठान हुपरी यांच्या वतीने दुर्गा माता दौडचे आयोजन. हुपरी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हुपरी यांच्या वतीने दुर्गामाता दौड कार्यक्रमाचे आयोजन दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वेळ पहाटे सव्वा पाच वाजता, आरतीची वेळ पहाटे सहा वाजता अंबाबाई मंदिर हुपरी येथे होणार आहे. या दहा दिवसांच्या काळामध्ये शहराच्या वेगवेगळ्या भागातून ही दौड जाणार आहे. यावेळी श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा माता की जयचा अखंड गजर करीत चंदेरी नगरी हुपरी या ठिकाणी पहाटे श्री दुर्गा माता दौड काढण्यात येते. त्यामुळे हुपरीत चैतन्याचे वातावरण निर्माण होते. हजारो युवक व महिला यामध्ये सहभाग घेतात. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने तेवीस वर्षांपासून या दौडचे आयोजन होत आहे. ज्या मार्गावर दौड असते त्या भागातील नागरिक रस्त्यावर दुतर्फा रांगोळी काढून दौडचे स्वागत करतात. त्यामुळे भागाभागात एकीचे व उत्साहाचे वातावरण निर्माण होते. हातात भगवा ध्वज व स्फूर्तिगीते गात दौड काढण्यात येते. श्री अंबाबाई मंदिरात पूजा अर्चा केली जाते. त्यामुळे पहाटेच्या वेळी पवित्र वातावरण निर्माण होते. या दौडमध्ये महिलांची संख्या लक्षणीय असते. दौडचे नियोजन माजी उपसरपंच व शिवसेना तालुका प्रमुख अजितराव सुतार, रावसाहेब ढेंगे, अमित नरके, किरण भिवटे, प्रकाश लोखंडे, प्रवीण वाशीकर, संदीप सिद्धनुर्ले आदींसह युवक करतात.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.